नाव समृद्धी ज्ञानोबा खटिंग, वर्ग नववा. शाळेचे नाव स्वातंत्र्यवीर सावरकर विद्या मंदिर, सायरा खटिंग, तालुका परभणी, जिल्हा परभणी. विषय लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. सुरेश भट यांच्या या कवितेतून आपल्याला आपल्या मातृभाषेबद्दल अभिमान प्रष्ट होतो. आणि का असू नये, प्रत्येकाला आपल्या मातृभाषेबद्दल अभिमान असलाच पाहिजे. हो, मला अभिमान आहे मी मराठी मातेत जन्म घेतल्याचा. हो, मला अभिमान आहे मी मराठी बोलत असल्याचा. हो, मला अभिमान आहे मी मराठी शिकत असल्याचा. आणि हो, मला अभिमान आहे मी मराठी असल्याचा, मी मराठी असल्याचा. अहो, आणि प्रत्येकाला अभिमान असलाच पाहिजे. आमची मराठी ही महाराष्ट्राची राज्यभाषा आहे. तिच्यातील विविध साहित्य विपुल प्रमाणात आहे. संत ज्ञानेश्वर, तुकाराम, एकनाथ या संतांनी भक्तिपर रचना, शाहिरांचे पोवाडे, स्त्रियांनी रचलेल्या घरगुती ओव्या, आधुनिक कविता, कथा, कादंबऱ्या इत्यादी प्र इत्यादी प्रकारचे साहित्य उपलब्ध आहे. प्रत्येक मराठी बोलणाऱ्या माणसाला मराठी भाषेचा अभिमान असलाच पाहिजे. मग ती व्यक्ती कोणत्याही जातीची असो वा कोणत्याही धर्माची असो. अहो, आजकाल एखादा दिवस साजरा करणं किती सोपं झालं आहे ना. सर्वांनी एकत्र यायचं, दंगा करायचा, जोरजोरात गाणी लावायची, झाला तो दिवस साजरा झाला. समजा उद्या सत्तावीस फेब्रुवारी म्हणजे जागतिक मराठी भाषा दिवस, तर ते सर्व मराठी भाषिक तो दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करतील याबद्दल काहीही शंका नाही आहे. परंतु आपण आपल्या जीवनामध्ये मराठी भाषेला तेवढाच दर्जा देतो का हो? मराठी भाषेचा वापर दैनंदिन जीवनामध्ये आपण तेवढ्याच पद्धतीने करतो का हो? आपल्यालाच आपल्या मराठी भाषेचे वर्चस्व टिकवून ठेवायचे आहे. अहो, संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की माझ्या मराठी भाषेचे सामर्थ्य एवढे मोठे आहे की ते अमृतालाही पैजेवर घेते. माझी होणारा मराठी भाषा ही नदीप्रमाणे प्रवाही आहे, म्हणून ती तिच्यातल्या सर्व शब्दांना सामावून घेते. हो, इंग्रजांच्या वर्चस्वामुळे मराठी नष्ट होते की काय याची भीती निर्माण झाली आहे. कारण इंग्रजी भाषा ही प्रत्येक क्षेत्रामध्ये मराठी भाषेला मागे टाकून लागलेली आहे. एखादा माणूस फडफड इंग्रजी बोलला तर तो खूप हुशार, त्याची नोकरी पक्की, अशी परिस्थिती या समाजात झालेली आहे. याला आपलेच काही लोक जबाबदार आहेत. मराठी बोलतात आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळेत मुलांना घालतात. माझा कोणत्याही माध्यमाला किंवा कोणत्याही यंत्रणेला विरोध नाही आहे, परंतु आपली मराठी भाषा ही प्रत्येक विषयामध्ये, प्रत्येक शाळेमधून अनिवार्य असलीच पाहिजे. हो, आपल्या विद्यार्थ्यांमध्ये मराठी भाषे मराठी भाषेचे महत्त्व रुजवावे यासाठी बालसंमेलन, रंगप्रदर्शन आयोजित केले पाहिजे. आपण आपल्या घरातून चांगल्या पद्धतीने मराठी बोलली तर आजूबाजूच्या सर्व विद्यार्थ्यांमध्ये, मुलांमध्ये त्याचा आदर निर्माण होईल. जर तुम्ही दक्षिणेकडे गेलात तर तिथले लोक आपल्याला त्यांच्याच भाषेत बोलतात. मग ती भाषा आपल्याला कळो वा ना कळो, समजो वा ना समजो, पण आपले माणसं थोडीशी मराठी आली नाही की लागले लगेच हिंदीत बोलायला. का? अरे येऊ द्या की त्यांना पण थोडीशी मराठी, पण जमत नाही. जर दोन मराठी माणसं एकत्र आले तर ते हिंदीत किंवा इंग्रजीत बोलतात. का मराठी बोलायची लाज वाटते? जर आपणच जर आपली मराठी भाषा बोलणार नाही, आपणच आपल्या मराठी भाषेचा सन्मान ठेवणार नाही, तर आपण इतरांकडून काय अपेक्षा करणार? अहो ते पहा की कुसुमाग्रज, त्यांनी आपले अवघे आयुष्य हे मराठी भाषेला सन्मान मिळवून देण्यामध्ये घातले. अहो म्हणूनच तर सत्तावीस फेब्रुवारी हा त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा रा जागतिक मराठी भाषा दिवस म्हणून साजरा केला जातो. अहो माझी मराठी इतकी श्रेष्ठ आहे की तिचा रंग इतिहासात देखील नेहमी उजळतच राहिला. अहो म माझ्या मराठी भाषेची थोरवी सांगावी तेवढी कमीच आहे. पण आता काय बोलावे, जर उद्योग क्षेत्राची भाषा जर मराठी केली तर प्रश्नच उरणार नाही. कारण शहरातले शहरातले प्रमाण हे गावातले लोकांपर्यंत पोहोचेल. आध आधुनिक तंत्रज्ञानाने शेतकरी शेती करतील आणि आधुनिक तंत्रज्ञानाने जर शेतकऱ्याने शेती केली तर उत्पन्नही वाढेल, आपल्या देशाचा विकास होईल, सर्वजण एकत्र सामावून राहतील. कारण हे फक्त आणि फक्त मराठी भाषेमुळेच घडणार. त्याच्यामुळे जाता जाता मला एवढेच म्हणावेसे वाटते की जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते की माझ्या मराठी भाषेचा लावा ललाटाचा टिळा, माझ्या मराठी भाषेचा लावा ललाटाचा टिळा, तिच्या ज तिच्या संगाने झाल्या जऱ्या खोऱ्यातील शिळा. अहो तिच्या कुशीत जन्मले काळे कणख राहत, तिच्या कुशीत जन्मले काळे कणख राहत, त्यांच्या दुर्लभ धीराने केली मृत्यूवर मात, त्यांच्या दुर्लभ धीराने केली मृत्यूवर मात. एवढे बोलून मी माझे मनोगत संपवते. धन्यवाद. जय हिंद.